साडी अशा प्रकारचे एक बिझनेस आहे ज्या साडींमध्ये आपण जास्तीत जास्त प्रॉफिट कमावू शकतो. कारण कसं काय आता समजून घ्या, आता मी तुम्हाला 45 रुपयाची साडी सांगितलं ना, तर मिनिमम तुम्ही 100 रुपयाला तरी विकलं जातं. असल्या प्रकारचे कलेक्शन मी तुम्हाला सांगत आहे. हे पॅकेजिंग मी तुम्हाला दाखवते. आपल्या अजमेरा फॅशनचं पॅकेजिंग इथे सध्याला होतोय. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ट्रान्सपोर्टेशनच्या एरियामध्ये. जसे की ट्रान्सपोर्ट कशा पद्धतीनं पॅकेजिंग होतं ना, त्याचं सुरुवात आपण इथे पाहतोय. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आपल्या काउंटरकडे. नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक. आज आपल्या या व्हिडिओमध्ये बनणार आहे की बिझनेसच्या रिलेटेड कलेक्शन संदर्भात मी हे व्हिडिओ बनवणार आहे. तो व्हिडिओ स्किप न करता कंटिन्युअसली पहा मित्रांनो, स्किप नका करू बरं का, कारण की एक बिझनेस सुरुवात करायच्या अगोदर आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टीचा लक्षात राहणं फार गरजेचं आहे, त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्युअसली पहा. आणखी एक अजमेरा फॅशनची जोन जर तुम्हाला एक स्वतःचा बिझनेस सुरुवात करायचा असेल, म्हणजे जर तुम्ही हाऊसवाईफ आहात किंवा तुम्ही कॉलेजला जाणारी गर्ल्स आहात, तुमचा कॉलेज डिग्री पूर्ण कंप्लीट झालेला आहे, पण तुम्हाला कुणाच्या हाताखाली बसून तुम्हाला काम करायला आवडत नाहीये, पण आपल्याला एक स्वतःचं काहीतरी करायचं आणि स्वतःच्या पायावरती आपल्याला उभा राहायचं असेल, तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे म्हणला तर कपडा बिझनेस. कपडा बिझनेसमध्ये अशा प्रकारचा आपण कपड्यांमध्ये तुम्ही चांगलेच चांगला प्रॉफिट कमावू शकता, हे मी तुम्हाला गॅरंटी वाईज सांगू शकते. का? कारण की मित्रांनो, कपडा हे असा मार्केट आहे ना, या कपड्यांमध्ये तुम्हाला मिनिमम एक 20 to 30% margin हे सुरुवातीला तुम्ही कमावू शकणार. जर तुम्ही ह्या कपड्यां मार्केटमध्ये जर तुम्ही जास्तच एक्सपिरियन्स झालात ना, तर मिनिमम तुम्ही 50% मार्जिन म्हणलं तर जर 100 रुपयाची वस्तू तुम्ही मिनिमम एक 200-300 ला तुम्ही विकू शकता, जर तुम्हाला एक्सपिरियन्स झाला असेल तर. आणि अशाच प्रकारचे एक्सपिरियन्स करण्यासाठी पहिला तुम्हाला बिझनेसमध्ये उतरणं फार गरजेचं आहे. आणि कशा पद्धतीने उतरायचं आहे आणि आपल्या अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला भेटून कशा प्रकारचा बिझनेस सुरुवात करायचा आहे, आणि जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर पण देत असाल ना, ते कशा प्रकारचं पॅकेजिंग होणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. जसं की एक एक्झाम्पल मी दाखवते मित्रांनो, तुम्ही जसं की पॅकेजिंग वगैरे पाहू शकता ना, हे पॅकेजिंग मी तुम्हाला दाखवते. आपल्या अजमेरा फॅशनचं पॅकेजिंग इथे सध्याला होतोय. तर हे जे सॅम्पल पीस आहे जे आता सध्याला मार्केटमध्ये इथून निघणार आहे आपल्या रघुकुल टेक्सटाईल मार्केटमधून, म्हणजे हे मार्केटमध्ये डिस्पॅच झालेले प्रोडक्ट आहेत. कशा पद्धतीने डिस्पॅच होणार आहे, चला त्याची एक आपण एक झलक पाहूयात. तर चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ट्रान्सपोर्टेशनच्या एरियामध्ये. जसे की ट्रान्सपोर्ट कशा पद्धतीनं पॅकेजिंग होतं ना, त्याचं सुरुवात आपण इथे पाहतोय. तर तुम्ही पॅकेजिंग इथे पाहू शकता. टोटली एका कस्टमरचा जो पॅकेजिंग अशा पद्धतीनं होतं, त्याचं पॅकेजिंग सुद्धा तुम्ही पाहू शकता. टोटली हे जे रॅप केलेलं पॅकेजिंग आहेत ना, तर तुम्ही पाहू शकता टोटली पॅकेजिंग आपल्याला अशा प्रकारचं होत राहतं. आणि टोटली जो आपला एरिया आहे ना, तो ट्रान्सपोर्टेशनमध्ये जाण्यासाठी माल कशा पद्धतीनं पॅकेजिंग होतात ना, ते सगळ्या इथं प्रकारची प्रक्रिया इथे होत राहतं. जर तुम्हाला अशा प्रकारची प्रक्रिया मी कशाला दाखवते म्हटलं तर तुम्हाला एक अजमेरा फॅशन बद्दल एक ट्रस्ट बनावं. जर तुम्ही घरी बसून देखील ऑनलाईन ऑर्डर करत असाल ना, तर तुमच्या सिटीपर्यंत तुमचा माल पाठवण्याची जबाबदारी अजमेरा फॅशनची असते. तर न भीता जर तुम्हाला बिझनेस करायचा आहे किंवा बिझनेस सुरुवात करायचा आहे, तर तुम्ही न घाबरता आपल्या अजमेरा फॅशनची जुळू शकता आणि तुमचा एक स्वतःचा तुम्ही बिझनेस सुरुवात करू शकता. बिझनेस सुरुवात करण्यासाठी ज्या होलसेलरशी किंवा ज्या मॅन्युफॅक्चरशी तुम्ही डील करताना मित्रांनो, तो त्यांच्याशी तुमचा एक ट्रस्ट, एक विश्वास संदर्भ राहणं फार गरजेचं आहे. तर मित्रांनो ट्रान्सपोर्टेशन तर मी तुम्हाला दाखवलेच आहे. तर चला आता आपण वळूयात की बिझनेस अकॉर्डिंग तुम्हाला कुठल्या कुठल्या वस्तू आपल्या बिझनेसमध्ये ॲड ऑन करायची गरज आहे ते आपण सुरुवात करूयात. तर चला, तर मित्रांनो आता आपण आलेला आहोत आपल्या काउंटरकडे. जसे की एक हाऊसवाईफ आहात ना, आपण जास्त करून ना जे व्हिडिओ बनवतो ना आपण जास्तीत जास्त करून आपण मुलींना किंवा त्या हाऊसवाईफला आपण जास्त हे व्हिडिओ डेडिकेट करतो, कारण की असे काही लेडीज असतात ज्यांना स्वतःचं काहीतरी करायचं असतं, स्वतःचा बिझनेस काहीतरी करायचं असतं, पण त्यांना पाहिजे ते सपोर्ट आणि पाहिजे ते इन्फॉर्मेटिव्ह, पाहिजे ते एक्सपिरियन्स त्यांना कोणी देत नाही आहे. तर ह्याच्या व्यतिरिक्त काय करतो आम्ही, व्हिडिओ मार्फत तुम्हाला जेवढं पॉसिबल होतं ना तेवढं आम्ही तुम्हाला क्लिअर करणं कंपल्सरी ठरवून घेतो. तर कसं काय आता मी तुम्हाला सांगते की समजून घ्या तुम्हाला आता बिझनेस करायचा आहे, बरोबर, बिझनेस करायचा आहे आणि कपड्यांमध्येच तुम्हाला बिझनेस करायचा आहे. तर आपल्या इथे मी तुम्हाला एक सुरुवात रेट सांगते. आपल्या इथे जे रेडीमेड साडी असतात ना, म्हणजे प्रिंटेड साडी आपण घेऊ. प्रिंटेड साडीमध्ये आपल्या इथे ना 45 रुपयापासून कलेक्शनची सुरुवात होते. फक्त 45 रुपयापासून आपल्याकडे कलेक्शनची सुरुवात होते मित्रांनो. 45 रुपये असो, 100 असो, 120 असो, 95 असो, 99 असो, हे जे आपल्या इकडचे रेट आहेत, जे आपले साडीचे रेट मी तुम्हाला सांगते ना, तुम्ही अशा प्रकारचे काही साड्या घेऊन आपण एक बिझनेस करू शकता. साडी अशा प्रकारचे एक बिझनेस आहे ज्या साडींमध्ये आपण जास्तीत जास्त प्रॉफिट कमावू शकतो. कारण कसं काय आता समजून घ्या, आता मी तुम्हाला 45 रुपयाची साडी सांगितले ना, तर मिनिमम तुम्ही 100 रुपयाला तरी विकलं जातं. असल्या प्रकारचे कलेक्शन मी तुम्हाला सांगत आहे. तर आपल्या इथे कसे साड्यामध्ये आपल्याला हजारो कलेक्शन आहेत, हजारो डिझाईन्स आहेत. जसे की तुम्ही पाहता ऑलरेडी कस्टमर्स आहेत, पर्चेसिंग करतायत, कारण की ऑलरेडी त्यांना I think इथे येणारे जे कस्टमर्स असतात ना मित्रांनो, जे फर्स्ट टाइम बिझनेस करणारे सुद्धा असतात आणि काही असे असतात जे यांचा रेग्युलर बिझनेस, जे आमच्याशी रेग्युलर जुळलेले आहे, ते तशा प्रकारचे पण कस्टमर्स असतात. तर तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला एक्सपिरियन्स घ्यायचा आहे की नाही घ्यायचा आहे. एक्सपिरियन्स घेण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचे जे कस्टमर्स इथे येतात, व्हिजिट करतात, पर्चेसिंग करतात, त्यांनी स्वतःचा बिझनेस डेव्हलपमेंट करतात, तर तुम्हालाही डेव्हलपमेंट करायचं असेल तर मिनिमम आपल्याला बिझनेस टाकण्यासाठी महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणले तर तुम्हाला एक्सपिरियन्स असावं असंच नाहीये, फक्त आणि फक्त तुम्हाला मार्केटबद्दल इन्फॉर्मेशन असणं फार गरजेचं आहे. आणि एकमेव मार्ग म्हणले तर काय की तुम्हाला तुमच्या सोसायटीमध्ये कशा प्रकारचे कलेक्शन चालतं हे मेन तुम्हाला आयडिया असणं फार गरजेचं आहे. समजून घ्या की तुम्ही ॲज अ मिडल एरियामध्ये राहता तर तिथे तुम्हाला काय करायचं आहे, रेग्युलर प्रिंटेड फॅन्सी प्रिंटेड साड्यामध्ये तुम्हाला डील करायचं आहे. जर तुम्ही एकदम फॅन्सी सोसायटीमध्ये राहता, VIP सोसायटीमध्ये राहता, तर तुम्हाला पार्टीवेअर कॉन्सेप्ट साडी समजून घ्या. असे भरपूर साडीज आहेत आपल्याकडे. पैठणी साडी आहेत किंवा कांजीवरम साडी आहेत किंवा इरकल साडी आहे, खण साडी आहे, काठपदर साडी, अहो भरपूर प्रकारची साडी आहेत आपल्या इथे. तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या एरिया वाईज ते कलेक्शन तुम्हाला ठेवून घ्यायचं आहे, तर तुम्ही तिकडनं बिझनेस सुरुवात करू शकता. जरुरी नाही की तुम्ही फक्त साडीच ठेवू शकता, कंपल्सरी नाही की तुम्हाला फक्त साड्याच ठेवायच्या आहेत, तर तुम्ही काही नाईटीज घेऊ शकता, तुम्ही काही कुर्तीज घेऊ शकता, तुम्ही काही ड्रेस मटेरियल घेऊ शकता, तुम्ही काही कॉटन साडीज घेऊ शकता, तुम्ही काही प्रिंटेड साड्या घेऊ शकता, तुम्ही काही अशा प्रकारचे वर्क साडी कलेक्शन घेऊ शकता. मिनिमम तुमचा जो एक बजेट राहणार आहे ना, 30,000 समजून घ्या, 20,000 समजून घ्या, तुमचा बजेट आहे, तर तुम्ही असं मिक्सिंग करून एक बिझनेस तुम्ही करू शकता. आता बिझनेसमध्ये हे खूप काही ट्रिक आहे जे तुम्हाला फॉलो करायचे, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेन की बिझनेसमध्ये काही अशा ट्रिक असतात ज्या ट्रिक तुम्हाला फॉलो करून तुम्ही तुमचा स्वतःचा एक छोटासा काय होईना का बिझनेस तुम्ही सुरुवात करू शकता. तर मित्रांनो, कॉन्सेप्ट माझा एवढाच होता की जे घरी बसून महिला आहेत, जे लेडीज आहेत, जे गर्ल्स आहेत, त्यांना एक स्वतःच्या पायावरती उभा राहून त्यांना बिझनेस करायचा आहे, पण त्यांना हवी ती इन्फॉर्मेशन कुठून भेटत नाहीये ना, तर आम्ही त्यांना प्रोव्हाइड करतो. तर मित्रांनो, I hope तुम्हाला ही कलेक्शन आणि आमच्या अजमेरा फॅशनबद्दल जे मी तुम्हाला समजवायचं होतं, जे मी तुम्हाला एक ट्रस्ट तुम्हाला अजमेरा फॅशनबद्दल दाखवायचं होता, ते मी तुम्हाला दाखवले. अजून काहीतरी प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पाहिजे असेल कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा, नाही तर दिलेल्या स्क्रीनवरती नंबर्स आहेत, तिथे फटाफट तुम्हाला Call करून तुमच्या हवी ते प्रश्नांची उत्तरं तुम्ही मिळवून घेऊ शकता. तर मित्रांनो, मी आपल्याला मिळते अशाच काही धमाकेदार व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.